Jalgaon Jamod तालुक्यात येत असलेल्या चालढाणा येथील एका 53 वर्षीय शेतकऱ्याने विषप्राशन करून आत्महत्या केल्याची दुर्दैवी घटना 9 जुलै रोजी घडली आहे. चालढाणा येथील 53 वर्षीय शेतकरी तुळशीराम लक्ष्मण धुरडे यांची चालढाणा शेत शिवारात गट नंबर 5-6 मध्ये 1 हेक्टर शेती असून त्यामध्ये त्यांनी पूर्ण कपाशीची लागवड केली होती. त्यांच्यावर जामोद येथील विदर्भ क्षेत्रीय ग्रामीण बँकेचे 1,60,000 रुपयांचे कर्ज होते. सततची नापिकीमुळे शेतात काहीच उत्पन्न मिळत नसल्याने सदर शेतकरी चिंताग्रस्त झाला होता. यासह मागील वर्षी झालेल्या अतिवृष्टीमुळे पिकांचे नुकसान झाल्याने त्यांच्या डोक्यावरील कर्जाचा डोंगर वाढतच गेला. यामुळे खचून गेलेल्या या शेतकऱ्याने बँकेचे कर्ज कसे भरावे या विवंचनेतून हताश होऊन कपाशी पिकावर फवारण्यासाठी आणलेले विषारी औषध शेतातच प्राशन करून आत्महत्या केल्याचे समजते. त्यांच्या पश्चात एक मुलगा व 3 मुली असा बराच मोठा आप्त परिवार आहे. या घटनेचा अधिक तपास ठाणेदार आनंद महाजन यांच्या मार्गदर्शनात पोलीस हेड कॉन्स्टेबल निळे करीत आहेत. MCN news मराठीकरिता आकाश उमाळे, जळगाव.